तर चालू आहे टाईल्सचं काम. टाईल घ्यायला आता आम्ही आलोय. टाईल घ्यायची आमच्या गुंडूची पसंतची. गुंडू, कुठली टाईल घ्यायची का?
बघूया आता.
जे आवडते ती घ्या, मागातली मागात, मग आपण मस्त लावते. चला हो, चलो चलो अंदर चला. टाईल्स बघतो आता. काम चालू, घराचं काम काढलं ना, एक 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 करता करता ना कामच संपत नाहीये. इकडे ये, इकडे इकडे बघ,
ये ये भी लेना है.
हे बघ, ही बरी वाटते ना? हा, ही थोडं ये रखो साईड में. बघा कुठली आवडते.
देखते जाओ इसमें और.
हा हा हा
एक मिनट, पहले पूछ लेता हूँ ये माल है क्या.
हा ये माल आहे का पूछो. बघ ना तुला कुठली पाहिजे ते, जी आवडते ती घे. हे पण चांगली आहे. ही पण, ही बघितलीस ना तू? ही त्या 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 टाईल्समध्ये आहे.
Six seven two nine elevation
elevation घेतली टाईल आणि आता घेतलं लाईट.
nine.
भरपूर खर्च चालू आहे, दाबून करा खर्च. सगळं आवडीचं चालू आहे मुलीच्या आणि बायकोच्या. आता आलोय आम्ही एका हॉटेलमध्ये जेवणासाठी. सामान वगैरे घेतलंय भरपूर आणि आमची गुंडू आता ऑर्डर करणार आहे. काय काय ऑर्डर करते काय माहिती आता. काय काय ऑर्डर करायचं तुला? बघा बघा लवकर बघा. तुला काय ऑर्डर करायचं का? पैसे तू देणार आहेस, मी नाही देणार आहे. ही कंजूस आहे कंजूस. <laughs> आता आम्ही किती पैसे किती वाचवले का? दोनशे पस्तीस रुपये वाचवले आम्ही, दोनशे पस्तीस. काय मागवायचंय? ही किंमत बघते, किंमत पाच रुपये, दहा रुपये, दहा दहा आणि पंधरावाला नाही भेटत इथे. मग बाहेर खावं लागेल रोडला जाऊन.
चाळीस वाला पण आहे, एकशे वीस वाला पण आहे. अजून इंडियन पाहिजे.
अशा अशी घराची आता अवस्था झालेली आहे सध्या. हे रूम घेतलेला आहे आम्ही आणि काम चालू आहे आणि आता चालू आहे आम्ही.